लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी राज्य परिवहन महामंडळ आधुनिक तंत्रज्ञानानं युक्त वाहने खरेदीवर भर देत आहे. त्यानुसार एसटीच्या नाशिक विभागाच्या ताफ्यात बारा मीटर लांबीच्या वीस ई शिवाई बसेस दाखल झालेल्या आहेत, अशी माहिती नाशिक विभागीय नियंत्रक अरुण सिया यांनी दिली आहे. सध्या Mumbai पुणे मार्गावर धावणाऱ्या इलेक्ट्रिक गाड्यांच्या तुलनेत नव्या गाड्यांची आसन क्षमता अधिक आहे. नाशिकला मिळणाऱ्या ई बसेस सध्या नाशिक पुणे, नाशिक छत्रपती संभाजीनगर, नाशिक बोरिवली मार्गावर सुरू करण्यात येणार आहे. एसटीनं पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसेस भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यापैकी एकशे अडोतीस मिडी ई बसेस यापूर्वी महामंडळाच्या ताफ्यात दाखल झालेल्या आहे. पहिल्या टप्प्यात Mumbai पुणे मार्गावर धावणाऱ्या ई शिवनेरीच्या ताफ्यात मागच्या आठवड्यात सतरा नव्या बसेस दाखल झाल्या. आतापर्यंत या मार्गावर त्र्याऐंशी गाड्या होत्या. नवीन बस गाड्यांच्या समावेशामुळे ई शिवनेरीची संख्या आता शंभरवर जाऊन पोहोचली आहे. नागपूर चंद्रपूर या मार्गावर, त्यानंतर नाशिक बोरिवली तसेच नाशिक छत्रपती संभाजीनगर या मार्गावर या बसेस सुरू केल्या जाणार आहे. या गाड्यांचे तिकीट दर सध्या चलनात असलेल्या ई शिवाई बसेसप्रमाणेच ठेवण्यात येणार आहे. उर्वरित बसेस राज्यभरात विविध ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. अनेक विभागातील ई चार्जिंग हब आगामी आठवड्यात सुरू करण्यात येणार आहे. तर राज्याच्या इलेक्ट्रिक बस धोरणानुसार एसटीनं गेल्या वर्षी ई शिवाई या इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण केलं. पहिल्या टप्प्यात गेल्या वर्षीपासून नाशिक आगारात टप्प्याटप्प्यानं पंचवीस ई शिवाई बसेस सुरू करण्यात आल्या आहे. त्यापैकी नाशिक पुणे मार्गावर सर्वाधिक दहा बसेसचं नियोजन करण्यात आलंय. विजेवर चालणारी वातानुकूलित शिवाई रस्त्यावर धावताना इंजिनचा आवाज येत नसल्यानं ध्वनी प्रदूषणही होत नाहीये. दिव्यांगांसाठी वेगळा रॅम्प आहे. जीपीएस यंत्रणा, आपत्कालीन अलर्ट, सीसीटीव्ही यांसह विविध सुविधा या बसमध्ये उपलब्ध आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.